केवल चला लवकर जेवण करायला चालू मयू दीदीकडे. हो या या या, आलू वडे खायला या, आलू वडे, आलू वड्या खायला या सगळ्यांनी बरं का. तुझं झालं का केवल दादा चहा नाश्ता? मग तर लगेच येतो. हो ये ये, हे बघ आलू वड्या करते, आलू वड्या करते ये. केवल दादा सुपर चॅट कर की दादा. का रे, का तुझ्या बहिणीच्या चॅनलवरती सुपर चॅट करायचं नाही असं ठरवलंयस काय?
बहिणीच्या लाईव्हवरती सुपर चॅट करायचं नाही असं ठरवलंयस का? काय रे दादा? इथे पूजा आहे. काल लग्न झालं ना, त्याची पूजा आज आहे. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद केवळ दादा, धन्यवाद. सुपर चॅट केल्याबद्दल म्हणजे आपला आभारी आहे. धन्यवाद. केलं बघ. हो, मेंबरशिप फक्त एकाच दादाने घेतलं नाही. मेंबरशिप चॅनलवरती फक्त माऊली दादाने मेंबरशिप घेतली. माऊली दादाने. सरकार दादा पण म्हणला लवकर करणार आहे मेंबर. आला बाबा. छ छ छ छ ए छ छ छ छ. तुझी कालपासून आठवण किती काढली आहे बघ. आलूच्या वड्या बघ, आळूच्या पानं आहे बघ, आळूची पानं किती आहेत बघ. मस्तपैकी आळूच्या वड्या करते आता. कालपासून कुठे गायब होतस रे? कालपासून कुठे गायब होतस? मयुरी दीदी जेवलीस काय? नाही रे बाबा, जेवण कुठे झालंय माझं? केवळ दादा बोल. जेवण नाही झालं रे छच्चो, जेवण नाही झालं. काय करावं? आज सुट्टी, आज तुझ्या भाच्याला हे आहे ना सुट्टी, क्लासला गेलाय. आणि मी करते मस्त की आलू वड्या. या सगळ्यांनी खायला. नमस्कार ताईसाहेब, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धनेश दादा कशा आहात? आज काय सुट्टी वगैरे असेल धनेश दादा कंपनीला? काय राव धनेश दादा, तुम्ही तसं मेंबरशिप घेत नाही आहेत बरं का. आणि कशी आहे? मी मस्त दादा, तुझ्या आशीर्वादाने. छच मी काल आलो नाही. हो, नव्हता आलास काल, मी वाट बघत होते. दुपारी लाईव्ह चालू होती, मला वाटलं येशील, तर नाही आला. मी काय काल रात्री रात्री तर लाईव्ह नव्हती घेतली, कारण की इकडे ही होती ना, वरात होती ना लग्नाची, मग नव्हती घेतली लाईव्ह. धनेश दादा काय नाश्ता वगैरे केला का नाही? केवल दादा गेलास का रे? केवल दादा मुंबईला गेलो होतो मी काल. हो का? कशाला रे? मुलगी बघायला गेला होतास का? <laughs> मुलगी बघायला गेला होतास का दादा? चला म्हटलं मस्तपैकी. अय्यो, काय मेनू होता? कुठे काय मेनू होता? काय खाताय? काय काय खातलंय? काय काय खातलंय? नमस्कार ताई. नमस्कार प्रकाश दादा. स्वागत आहे प्रकाश दादा. कशा आहात? झाला का नाश्ता वगैरे प्रकाश दादा? आलू वड्या करते मी. काय ताई, दुसरं लग्न करू का मी? नको रे बाबा, दुसरं लग्न नको करू रे. नको नको, दुसरं लगीन नको करू. नमस्कार, मला आज रविवार सुट्टी. मी शाळेत कामाला आहे. बायकोने नाश्ता बनवलाच नाही आज, तिचा पण रविवार आहे ना. हो का? लग्न झाले का? मयुरे कोण आहे? मयुरे करतोय मला. मयुरे बोल रे. छच. मग धनेश दादा मस्तपैकी जावा बाहेर वहिनीला घेऊन. धनेश दादा वहिनीला घेऊन जावा मग बाहेर, मस्तपैकी एन्जॉय करा. आज सुट्टी म्हणलं दोघांना. छच्छ बोल. दिसत नाही का रे तुला? लग्न झालंय का नाही तर? जाऊ दे रे, असल्याच्या नादाला कुठं लागतोयस? माझं नाव मयुरी आहे. अयो, लाईव्ह हे चालू झाली बघ, पूजा चालू झाली बघ लग्नाची. लग्नाची पूजा चालू झाली बाबा. आता मला आवाज म्यूट करायला लागेल. आधी लगीन कोंडा. आज काय स्पेशल? आलू वड्या करते आता बघा. तिकडं पूजा चालू झाली, आता मला इकडं आवाज म्यूट करायला लागेल. काय करायचं असं ना, असं असतं बाबा. काय करू? मला माझ्यासाठी कोकणी मुलगी बघा ना. कुठं जाऊ कोकणी बघा?
नमस्कार दादा, नमस्कार राहुल दादा. झालं का जेवण वगैरे, नाश्ता वगैरे? इथे पूजा चालू आहे ना, मग त्याच्यामुळे आवाज म्यूट केला आहे मी. तुम्ही कमेंट्स करा, माझं लक्ष आहे. सरकार दादूस, 1 तारीख यायला लागली हा तुझ्याजवळ. सरकार दादूस, काय 1 तारीख जवळ यायला लागले, लक्षात ठेव. हां, मी नाही विसरली. तुझा नाश्ता वगैरे झाला का सरकार दादूस? सरकार दादूस आणि हे कुठे आहे रे प्रसाद दादा? सरकार दादूस, तू म्हणत असेल लय बाबा ही बाहेर डेंजर आहे <laughs> असं म्हणत असेल ना, उगाच मी कुठच्या कुठं लाईव्हवरती येतो बाबा <laughs> असं म्हणत असेल का नाही मनातल्या मनात? असं म्हणत असेल की नाही सांग, खरं खरं सांगा. सतीश दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का चहा नाश्ता वगैरे? सगळ्यांनी कमेंट्स करा. इकडे पूजा चालू आहे लग्नाची, त्यामुळे मी आवाज म्यूट करत आहे. कुणीही <laughs> रुसू नका, काही नका. प्रसाद दादू त्याच्या दुनियेत असतो. बापरे, आता दुनियेत कुठली कुठली दुनिया, लीनाची दुनिया काय? <laughs> असं काही नाही हो का? ए सरकार दादूस वड्या खाले वड्या. मुलगी कशी असावी? सुंदर असावी, खिडकी असावी, की जिला भावानी पाहत राहावे, अशी गोड कोकण कन्या हवी. हा चोर आहे का नुसतं घर दाखव म्हणत आहे. हा चोर आहे का नुसतं घर दाखवा म्हणत आहे. हा चोर आहे का नुसतं घर दाखवा म्हणत आहे. हो बाबा, नको बाबा, घरात काही नाही माझ्या, चोरून न्यायला. नुसतं घर दाखव म्हणत आहे. जय शिवराय. आला काय छचवाल्या? जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय. 4 number like done. छचवाल्या सरकार दादूस कमेंट्स करा.
हाय ताई, नमस्कार. नमस्कार राव, नमस्कार. कशा आहात? झालं का चहा नाश्ता वगैरे? मस्त मजेत ना? कशा आहात तुम्ही सगळेजण? अरे इथे लाईव्ह चालू आहे ना, लाईव्ह नव्हे काय ती पूजा चालू आहे ना, म्हणून मी आवाज म्यूट केलाय. दुपारी लाईव्ह घेणार आहे नक्कीच. आता म्हटलं चला स्वयंपाक करेपर्यंत घेऊया लाईव्ह. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करून, चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलवर व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तसंच बाजूच्या येस बटनावर जाऊन सुपर चॅट करा. कुठे राहता तुम्ही ताई? मी आहे कोकणातून. तुम्ही कमेंट्स करा बरं का. पूजेचा तर आवाज येत असेल ना तुम्हाला? मी आता आवाज म्यूट करते, लक्ष तर आहे माझं. तर तुम्ही असं म्हणाल ताई तुला बडबड करतेस, बडबड करायला लय आवडतं मला. कोकणात रत्नागिरीमध्ये. छछ, अरे बोल की रे, छछ छछ्या ससई कुठे आहे रे, बेडूक कुठे आहे रे? ओके ओके, कणकवली का?
हे बघा, आताच देवपूजा झाली आहे छचेवाल्या. बघ, आज जरा उशीर झालं रे कामाला. आणि माझं घर बघितलं नसेल तर घर बघ. बघितलं का घर?